नमस्कार पोरीनो, बरे आहेसा का? मी पण बरे आहे. जय सद्गुरू. मी आता चिरमुऱ्याचे लाडू करून दाखवते तुम्हाला. आपण लाडू करूया चिरमुऱ्याचे. त्यासाठी काय काय घेतले दाखवते तुम्हाला. एवढा एक भांडं चिरमुरं मी घेतलं आहे मोजून. एवढी एक वाटी गूळ घेतला आहे मी. एवढा लागणारच आहे कारण गोडच आवडतात मुलांना लाडू. एक पळीभर तूप घेतलं आहे. तर आता आपण करूया लाडू. आता आपली कढई गरम झाली आहे. आपण आता याच्यात तूप घालूया. आता आपण गूळ वाटायचा ह्याच्यात. आता ह्याच भांड्यानं अर्ध भांडं याच्यात पाणी वाटायचं. याच्यात पाणी ओतूया. ठीक आहे, हलवायचं. हे बघा, आपण आता हे असं जरा हलवून घेऊया. ह्याचा पाक होईपर्यंत हलवायचं. आता हे गुळ विरघळायला लागलाय. गुळ विरघळत तर आपण हलवायचं. आता बारीक जाळावर आपण पाक करून घेऊया. हे पाक झाला का नाही असं गोळी बनली पाहिजे पाकाची. पाक होईपर्यंत आपण ह्याला हलवत राहायचं. असं तार धरतोय का बघायचं असं. हे बघा, आपला पाक झालाय का आता बघूया आपण, चेक करूया. आता पाणी घेतलंय अर्धी वाटी थोडंसं. आता ह्याच्यात आपण पाक टाकून बघूया. हे बघा, आता हे अशी गोळी झाली का नाही, हे आला पाक म्हणायचा. गोळी झाली आता ह्याची. आता ह्याच्यात आपण चिरमुरे टाकून घेऊया. चला आपण आता या चिरमुरे टाकून घेऊया. हे बघा, असं हलवून घ्यायचं. एकसारखं हलवलं की चांगले लाडू होते ते. आता हे खाली उतरून हलवून घेऊया चांगलं आपण. असं हलवून घ्यायचं. कलर टाकलेला नाही कारण कलर नसतो चांगला. कोणाला आवडतो कोणाला नाही आवडत. मी नाही टाकलेला. आता आपण हे लाडून घेऊया, गरम गरम बांधून घेऊया. हे बघा, आपण आता बांधून घेऊया लाडू. आलेत आपले लाडू चांगले बांधायला. गरम गरम लाडू बांधायचे म्हणजे गा येते ती, गार झाल्यावर येत नाही ती. हे बघा, असे बांधून घेऊया आपण लाडू. आता बघा कसे छान बांधता येते ती लाडू. आता आपण हे सगळे असे बांधून घेऊया. मुलांना खूप आवडतात आता हे लाडू. हे बघा मुलींनो, आपण सगळे चिरमुऱ्याचे लाडू आता करून घेतलेत. मी आता कलर नाही ह्याच्यात घातला कारण कलर नाही ब ही वाटत. आपलं जादू नाहीत घरचे आपले नैसर्गिक चांगले खायला मिळावे म्हणून मी कलर नाही घातला ह्याच्यात. तुम्ही घालू शकता तुम्हाला पाहिजे असला तर. बघा कसे झालेत आपले लाडू छान. मी घरी चुलीवर बनवलेत. माझी रेसिपी आवडली असली तर तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.